तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. त्यासाठी मी घेतलेला आहे साबुदाणा आणि आता आपण कढईत शेंगदाणे टाकून भाजून घेऊया. छान असे शेंगदाणे संपूर्ण भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे आपण ताटात काढून घेऊ आणि तांब्याच्या साहाय्याने संपूर्ण शेंगदाण्याच्या साली काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, छान असे शेंगदाणे आपले भाजलेले आहे आणि साली पण काढून झालेले आहे. इथे मी मिरची घेतलेली आहे आणि शेंगदाणे चटणीसारखे आपण दळून घेऊ. इथे दाण्याचा कूट पण बनवून झालेला आहे, मिरची पण दळून झालेली आहे, बटाटे पण उकडलेले आहे. तर बटाट्याच्या साली काढून घेऊ आपण. बटाटे आता आपण कापून पण घेऊ. इथे आपले बटाटे पण कापून झालेले आहे. कढईत तेल टाकलेलं आहे, तर त्यात आपण मिरची परतून घेऊया. छान बारीक गॅस करून आपली मिरची कढईत छान परतून घ्यायची. त्यानंतर त्यात आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचे. त्यात आपण साबुदाणा टाकून घेऊ. आता छान सर्व मिरची आणि साबुदाणा एकजीव करून घेऊ, म्हणजेच परतून घेऊ आणि त्यानंतर त्यात आपण कूट टाकून घेऊया. कूट टाकल्यानंतर पण छान साबुदाणा, मिरची, बटाटा, कूट आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर बटाट्यावर थोडंसं मीठ टाकून आपण मिक्स करून घेऊ आणि सर्व बटाटे त्यात टाकून घेऊ आणि सगळं मिस सगळे साहित्य संपूर्ण एकजीव करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे आपण आता एक वाफ पण घेणार आहोत दहा मिनिटाची. दहा मिनिटानंतर बघू शकता खूप छान अशी आपली खिचडीची वाफ भरलेली आहे.
तर अशा प्रकारे आपली साबुदाणा खिचडी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा आणि आपल्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.